Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये 2 महिन्याचे माझ्या खात्यात जमा झालेले आहे.
यवतमाळच्या आर्णीमध्ये मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. महिलांसाठी सुरू झालेल्या या योजनेचे पैसे चक्क एका तरुणाच्या खात्यात जमा झालेत. या भावानं ना कोणता अर्ज केला होता, ना कोणती कागदपत्र दिली होती, तरीही त्याच्या खात्यात 3000 रुपये जमा झालेत. जाफर गफ्फार शेख असं या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणात तो देखील चक्रावून गेलाय.
महाराष्ट्र शासनाने महत्त्वाकांक्षी अशी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यातनी 1500 रुपये जमा करण्यात येत आहे. अवघ्या काही दिवसाआधी मुख्यमंत्री साहेबांच्या वतीने महिलांच्या खात्यात 2 महिन्याचे पैसे जमा करण्यात आलेले आहे. तसाच एक मेसेज मलासुद्धा आलेला आहे, माझ्या खात्यात 3000 रुपये जमा झाल्याचा. माझं खातं बँक ऑफ बडोदा इथे आहे. मी 2012ला उघडला होता, परंतु माझ्या गावापासून ते खूप दूर असल्याकारणानं मी तिथे व्यवहार करत नाही. परंतु मेसेज आल्यानंतर आज मी यवतमाळला आलो और इथे आल्यानंतर माझ्या खात्याची चौकशी केली. चौकशी केल्यानंतर माझ्या खात्याची KYC करावं लागते असं मला सांगण्यात आलं. परंतु मी व्यवस्थापकांना रिक्वेस्ट करून एक स्टेटमेंट घेतलं माझ्या खात्याचं आणि स्टेटमेंट घेतल्यानंतर मला असं अधिकृतरित्या असं माझ्या लक्षात आलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये 2 महिन्याचे माझ्या खात्यात जमा झालेले आहे. बहिणीचे पैसे भावाच्या खात्यात जमा झालेले आहे. मी कोणताही अर्ज भरलेला नाही, फॉर्म भरलेला नाही, तरी हे पैसे कसे माझ्या खात्यात जमा झाले याची चौकशी करण्याची वेळ आलेली आहे.
जाफरच्या बँक ऑफ बडोदाच्या बँक खात्यामध्ये या योजनेचे 3000 रुपये शासनाने जमा केलेत. अनेक महिलांनी गर्दीमध्ये रेटारेटी करून लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले होते. मात्र कागदपत्र किंवा अन्य कारणांवरून त्यांचे अर्ज बाद झाले. मात्र जाफर शेख या तरुणानं साधा अर्जही केला नसताना त्याच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाल्यानं शासनाच्या कारभाराबाबत आश्चर्य व्यक्त होत आहे. भास्कर मेहरेसह यवतमाळ, Mumbai Tak.